डोंबिवलीत भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली आहे. एका लहान मुलीवर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवत चावा घेत खेचत नेत असल्याचा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसतंय. यावेळी काही वेळात एक इसम मदतीला धावला आणि त्याने भटक्या कुत्र्यांपासून लहान मुलीची सुटका केली. ही घटना मंगळवार दिनांक 24 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास डोंबिवली पश्चिमेकडील मोठा गाव रेतीबंदर रोडवरील शिवमंदिराजवळ घडली आहे. ही घटना जवळील एका घराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. डोंबिवली व ग्रामीण भागात भटक्या कुत्र्यांनी आता थेट टोळी बनवत माणसांवर हल्ला करण्यास सुरुवात केली आहे. एकटा माणूस दिसला की भटके कुत्रे त्याच्या अंगावर धावून जातात. त्याच्यावर हल्ला करत चावा घेत असल्याने घाबरलेला तो माणूस आरडाओरड करतो. अशावेळी जवळील लोक त्याच्या मदतीला धावत त्याची कुत्र्यांपासून सुटका करतात. अशीच एक घटना डोंबिवली पश्चिमेकडील मोठा गावात घडली आहे. कुत्र्यांच्या टोळीने एका लहान मुलीवर हल्ला करत तिला खेचून नेत असताना एक इसम तिला कुत्र्यांपासून वाचवतो. ही घटना जवळील एका घराबाहेरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.